आम्ही माऊलीला बघून खुश आहे.
खा ना हो, माऊलीला मांडे आवडतात ना, मग माऊली तुम्हीच आहे ना.
काय अर्थ आहे काय जीवनाला?
हो, वडापाव घ्या मला.
वडापाव, वडापाव, वडापाव खा. बरोबर 3 वाजून 15 मिनटं झालेत आणि डॉट 3 वाजता माऊलींची पालखी उचलली होती जागेवरून. हा लगेच गेले पुढे. हा, कधीच न पाहिलेली परतीची वारी घेऊन तुमच्या दारी मी ajit Thorbole, महाराष्ट्राचा डिजिटल वारकरी विठाला. माऊलींची परतीची वारी दिवस 9वा. आज माऊलींची पालखी पोहोचणार आहे पुण्यात. पुण्यात म्हणजे कुठे? भवानी पेठेत. कुठून येणार आहे? हडपसरवरून. दिवस 9वा सुरू झालेला आहे. सकाळचे 3 वाजून 27 मिनिटं झालेली आहेत. हाच तो हडपसरचा प्रसिद्ध पूल, ज्या पुलाखालून पालखी जाते आणि मस्त वाटतं डिझाईन बघायला. एकदम थंड थंड गार गार हवा अशी सुटलेली आहे. आणि आणि <laughs> शब्द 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 शब्दा वाचून काल मी माऊलींच्या पालखीसोबतच आतमध्ये बसलो होतो. तिथं बरेच लोक आले होते. त्यापैकी जास्तीत जास्त लोक येऊन बोलत होते, भेटत होते, विचारपूस करत होते पायाच्या बद्दल काय कसं. पण माझ्याकडे त्यांना उत्तर नव्हतं द्यायला की पायाचं काय, कारण मलाच माहिती नाही पायाची कंडिशन काय होती. मी म्हटलं आता बघा बाबा, जे आहे ते समोर आहे. त्याच टायमामध्ये माझ्या आजूबाजूला जे कोणी येऊन ते येईल ते बसायचे, गप्पा मारायचे. त्यातच मी माझं काम करत होतो. त्यातूनच मला बऱ्याच जणांचे फोन येत होते. कोणी व्हॉट्सअप कॉल करतंय, कोणी साधा फोन करतंय, कोणी मेसेज करतंय आम्ही इथे तिथे. मी आता मोबाईल मध्ये मध्ये बंद पडतोय, त्याची चार्जिंग संपलेली आहे, पॉवर बँकची चार्जिंग संपलेली आहे आणि मला भूक लागलेली, मला सुसुला लागलेली. आणि एवढ्या सगळ्यामध्ये तिथल्या लोकांना जे बाया दिल्लीतले असतात त्यांना झोपायचं होतं, कुणाला जेवायचं होतं, कोणी मला सरकवायचं, कोणी मला उठवायचं, पुढे वा हे वा. ह्या सगळ्यामध्ये म्हणजे भयंकर डेंजर परिस्थिती होती काल माझं संध्याकाळी. म्हणजे काल तर चालतानाच एका फॅमिलीने मला बघितलं माझी कंडिशन काय होती, तर त्यांना का माहिती दया आली. हा सेम कंडिशन आत्तासुद्धा आहे. काल तर पायाची थोडी सूज कमी झाली होती माझ्या, रस्ता रिकामा होता, सूज कमी झाली होती. आज बोटं पण सुजलेली आहेत आणि त्याच्यामुळे काही केल्या माऊलींसोबत चालणं जरा अशक्यच झालं आहे आज. ठीक आहे, अंतर थोडंसंच आहे, सकाळची वेळ आहे, 3 वाजून 41 मिनटं झाले फक्त. हळूहळू चालू आहे, काय करणार बोला. तर ज्या पुलावर मी आहे ना, हा पूल इतका फिट्ट चालतो भरून. राईट साईडला MIDC आहे आणि ह्या पुलावरून कधीच रोड क्रॉस करायला जमत नाही. एवढा फुल असणारा रस्ता जेव्हा रिकामा पाहायला मिळतो तर मला झोपावं असं वाटतं ह्या रस्त्यावर.
पहाटेचे 3 वाजून 42 मिनिटं झालेली आहेत. शांतता आहे आता, गाड्या सोडल्या पोलिसांनी म्हणून. पण एवढी हवा जरी लागत असली त्या हवेमध्ये शांती, सुख, असं प्रसन्नता खूप कमी जाणवते मला. कारण शेवटी शहरातली हवा आणि याच्या आधीपर्यंतची जी असणारी हवा होती निखळ शुद्ध, की थोडी जरी लागली तरी पण असं वाटायचं की 10-20 किलो 100 किलोचं ऑक्सिजन डायरेक्ट कोणीतरी पोटात सोडला आहे. आणि असं घप्पन ऑक्सिजन शरीरात गेल्यावर जी तरतरी येते ना शरीरात, ती ह्या हवेत नाहीच आहे. इवन सगळी घरं वगैरे बंद आहेत अजून, कंपन्या बंद आहेत, पण गाड्या सोडलेल्या आहेत ना गाड्या, हा गाड्या सोडल्या. मस्त चांगलं चाललेलो शांत शांत हवेमध्ये. हा शब्दा वाचून कळलेच नाही, नाही अर्था वाचून काय लिरिक्स आहे. थोडंसं कालच्या दिवसाबद्दलच सांगतो. कालचा दिवसच फक्त असं वाईटच गेला असं नाहीये, म्हणजे मी मगाशी बोलल्याप्रमाणे, पण कालचा दिवस असा पहिला दिवस आहे माझ्या संपूर्ण वारीमधला जेव्हा मी 3 टाइम जेवलोय. पहिल्यांदा सकाळी जेवलोय, दुपारी जेवलोय, रात्री सुद्धा जेवलोय 3 टाइम. असं 3 टाइम पहिल्यांदा जेवलोय मी काल, माहितीये का. आणि या जेवणामधली गंमत अशी आहे की मी कुठेच गेलो नाही जेवायला. तिन्ही वेळेस मी जिथं बसलो, म्हणजे जसं पहिल्यांदा मंदिरामध्ये झोपलो होतो त्याच जागेवर पंगत लागली म्हणून तिथे जेवायला मिळालं. मग पुढे जेव्हा दिवे घालायच्या पुढे आलो, मग साईडला बसवलं म्हटलं ग्राउंडवर, तिथे बसल्या बसल्या बोलले इथंच पंगत आहे, मला माहिती नव्हती पंगतीची लाईन आहे म्हणून. मग तिथे जेवलो, तिथे पण भातच खाल्ला म्हणा. आणि संध्याकाळी जेव्हा पालखी तळावर पोहोचलो, एवढे फोन होते लोकांचे की आम्ही येतोय, काय आणू का, हे आणू का, ते आणू का. पण तरी मी नाही नाही म्हणता म्हणता तरी तो एक मित्र आपला नेहमी नाही का भेटतो, अंश नावाचा मुलगा आहे, दरवर्षी भेटतो, तर ते आला आणि तो घरून जेवण घेऊन आला. कोबी बटाट्याची भाजी, 2 चपात्या गरम गरम आणि डाळ भात. त्याला बोललो बाई हे बघ तू आणलं तर आहेस आणि कोबी तर काय मला आवडत नाही, मग आता कसं काय करायचं. पण त्याला बोललो बघ बाई खातो मी, काम झाल्यावर खातो. मग जेव्हा काम झालं माझं 10-11 वाजता, तेव्हा मग मी डाळ भात खाल्ला. आणि बाहेरच मला वाटलं बाबा कोणातरी द्यावं, पण शेवटी म्हटलं मन की बाबा त्याच्या आईने एवढं प्रेमाने केलेलं आहे, असं कसं द्यावं दुसऱ्यांना. मग चपातीचा पाव पाव चतकोर चपाती आणि बटाट्याची कोबीची मिक्स भाजी खाल्ली आणि मग तो डब्बा एका गृहस्थांना दिला. अशा प्रकारे काल 3 टाइम जेवलो मी. परत एकदा रस्ता एकदम शांत झालाय, ह्याचा अर्थ आपण बरोबर रस्त्यावर आहोत, कारण पोलिसांनी मागेच रस्ता अडवला असणार आहे हा.
सो समजून जा, काय असतं की समजा तुमच्या बाजूने गाड्या चालल्या म्हणजे एक तर तुम्ही उशिरा चालले आहात किंवा जर रस्ता सुनसान असेल म्हणजे तुमच्या गाड्या मागे अडवलेल्या आहेत आणि ह्याच रस्त्याने माऊली पुढे गेलेले आहेत असं समजून जायचं आणि परत चालायचं हळूहळू कासवाच्या गतीने. टेन्शन. मोर ओरडतोय, मियाव मियाव, कसं काय कसं वेगळाच काहीतरी आवाज काढतोय मोर. टेंशन नहीं लेने का रे, टेंशन नहीं लेने का. मेरे को है बट मैं लेना क्या, जिसका है उसका लेने दो भाई, अपने काम है चलना. चलत मुसाफिर मोहली और पिंजरे वाली मुनिया. गुडनेस, चमत्कार झालेला आहे. माऊली सापडलेत, अक्षरशः बसलेत सगळे. मी उशिरा आलोय, सगळे बसलेत, खातात पितात, काहीतरी खाल्लंय. जाऊ दे, मला खायचं नाही, मी माऊलीला बघून खुश आहे. बरोबर, कसं काय मला वाटलंच नाही मी भेटली. कसं काय झालं हे? हा, ऐसे कैसे झाले भोंदू, कर्म करुणी म्हणते साधू माऊली. का हो माऊली, मला सोडून गेले पुढे पुढे, काय अर्थ आहे काय जीवनाला?
वडापाव घ्या मला.
वडापाव, वडापाव, वडापाव खावा. अरे वडापाव तर मला आवडतो आणि वडापावच खायलाय, पण मी नाही खाणार जा. मला सोडून गेले माऊली चक्क. शेवटी शोधलं की नाही माऊलींना? मग की कोणी किती बी करू दे हल्ला, माऊलीवर हाय माझा डोल्ला, सोडत नाही माऊली तुला. तुम्ही मला बोलून काय फायदा आहे? मला कोणी काळजी तर कोणी घेत नाही. व्हिडिओमध्ये यायचं सगळ्यांना, काळजी घेत नाही माझी कोणी, काय नाही. बघा ए बैला, नाही नाही काही नाही, मी काय नाही केलंय बघा, जातो मी, जाऊ दे. हे मला बोलवलं तर बोलवलं, त्यांच्याच बैलाने मला काय ते आता मलाच बोलतं मी कशाला यांचं काय करू मजा. असं नाही करायचं राव. इथल्या एकाने बोलवायचं आणि दुसऱ्यांनी अशी शिंग मारायची, याला काय अर्थ आहे का? नको मला वडापाव, नको मला तुमचा पोहा, बसा तुम्ही खात जा. मला हे अपेक्षितच नव्हतं की माऊली भेटतील. म्हटलं आता पण माऊली भेटले तर आहेत. कुठे गेली लाईट? भेटले तर आहेत, पण बसून बोलायची इच्छा आणि शक्ती राहिलीच नाही. कुठे गेला चेहरा माझा? बसून बोलायची शक्ती राहिलीच नाहीये. आ हा हा, पाय रे पाय, असं फुगे झालेत पायांचे, असं वाटतं फुगा उडून जाईल हवेमध्ये. लोक बसलेत. हा माऊलींचा नगारा आहे, कुठे दिसतोय का? हा माऊलींचा नगारा. आणि दिसतोय का हो तुम्हाला मी? छान. अहो हळू बोला हो जरा, काय मला नीट बोलून पण देत नाहीत लोक राव. एकदम इमानदारीत 10 मिनिटं पडलो मी, एकदम इमानदारीत 10 मिनिटं खरंच आराम मिळाला, जरा रिफ्रेश फील झालं यार मला. आणि आता इथे जंगल वगैरे जरा झाडं जास्त आहेत ना ह्या एरियात, तर गार हवा पण येते. पण मला यार एक गोष्ट जरा खंत वाटतं, एवढी सगळी माणसं बसलेत, सिनियर आहेत, म्हातारे आहेत, वयस्कर आहेत, तरुण आहेत, पण गप्प बसताच येत नाही कोणाला यार. काय झालंय तुम्हाला? का बडबड करायची असते फुकटच? शांत राहा ना जरा. आला एखादा बसला की काहीतरी सुरू, हा सुरू की तो सुरू, उगाच व्यर्थ बडबड का करतात? किती विषय तुमच्याकडे बोलायला, का बोलायचं सकाळ सकाळ, का बडबड करताय यार? शांत राहायला शिका जरा तुम्ही, गप्प बसायला येतच नाही.
बसा ना शांत, उगाच फ्रस्ट्रेशन काढता, ह्याचं सांग त्याचं सांग अमुक तमुक. संयम कधी शिकणार आहे माणूस? आता हा उभा राहून काय करणार आहे सांगा बरं, याला काय बोलू मी? काय एक कॅमेरा व्हिडिओ, ते कधी व्हिडिओमध्ये घुसायचं, त्याच्यात एक जिंदगी चालली लोकांची आणि बडबडीत चालली. शांत राहायला शिका, डोळे बंद करून बसा जरा, काहीतरी होईल म्हणजे आतमध्ये. काय तुम्हाला. माऊलींचा दुसरा करणा वाजला आणि मी उठून चालायला लागलो, कारण मला माहिती आहे आपली स्पीड काय असणार आहे आज आणि परत मागे राहायचं नाही आता थोड्यासाठीच. पण तरी सुद्धा नगारा तर आलाच सोबत, म्हणजे ठीक आहे. अजून ह्याच्यापेक्षा स्लो मोबाईल, ह्याच्यापेक्षा अजून स्लो जर झालो तर परत मागे राहील. कुठे गेलं नगारा? आणि मागे नाही राहायचं परत. आता थोडं झालं ना, थोड्या वेळात पोहोचेल ना आता परत. आता ऊर्जा नाही येणार असं वाटतं. ते शेवटची ऊर्जा सगळी पणा लावून चालतोय, जेवढं काढता येईल ऊर्जा शरीरातून सगळी करून पाहूया. रामदासाच्या पुण्याईची काय सांगू महती, 11 गावी प्रकट झाले 11 मारुती. कुणी लंका जाळली कशी सीता मिळाली, कुणी आणली संजीवनी आई कुणाची अंजनी. रामाचा पुण्य. जाऊ दे, नगारा ऐका माझा ऐकण्यापेक्षा, बेसूर ऐकण्यापेक्षा नगारा ऐका.
समाधी संजीवन हरी हरिमुखे म्हणा, हरिमुखे म्हणा, हरिमुखे म्हणा, हरिमुखे म्हणा, हरिमुखे म्हणा.
दोघांच्या मध्ये फोटो, दोन लाईट्सच्या मध्ये. सजावट तर सुंदरच आहे आजची. लाईट अशी तिकडे पण पाहिजे असं वाटत नाही का माऊलींच्या चेहऱ्यावर? नाही चांगलं वाटलं असतं अजून. ठीक आहे. हा सगळा भवानी पेठेचाच एरिया आहे, म्हणून माऊलींना बोलले जा पुढे बाबा, आता तुम्हाला पळवत नाही, म्हणजे तुमचा पाठलाग नाही करणार मी. जा तुम्ही तुमच्या गतीने जा, मी माझ्या मंद गतीने चालतो. तुम्ही आपल्या ध्वजा ध्रुव ताऱ्याच्या गतीने पोहोचा. आलोच मी. आपण आलोय, 2-4 मिनिटातच पोहोचतोय आपण. आणि आपण कसं आहे आता वारीच्या शेवटच्या टप्प्यात आहोत, तर मला 2-3 गोष्टी सांगायची इच्छा आहे की लहान मुलं आणि लहान मुलांचे आईवडील यांना मला सांगायचं आहे की मुलांना संयमी बनवा, संयमी. एखाद्या गोष्टीवर शांत बसून विचार करता येईल, डीप थिंक करता येईल. संयमी बनवा रे, संयमाने सगळं साधता येईल त्यांना. संयम नाही राहिलाय मोठ्या माणसांकडे राहिला नाही, छोट्यांकडे कसं असेल. बट स्टील I insist की ट्राय टू मेक दम संयमी. पेशन्स शिकवा, पेशन्स. पुण्याची गणना कोण करी. सकाळचे 5 वाजून 35 मिनिटं झालेत आणि माऊलींची पालखी भवानी पेठेत आलेली आहे आणि गजर चालू आहे. गजर बघूया, गजर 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 किती.
सकाळचे 5 वाजून 38 मिनिटं झालेली आहेत आणि आपण भवानी पेठेत पोहोचलोय. आता दिवसभर मी वाट बघतो कोण कोण येतंय, कोण कोण भेटतंय, मग व्हिडिओ काहीतरी बनेल. नाहीतर काय आजचा व्हिडिओ छोटासाच बनेल ह्या महिन्याचा. 5:45ला पोहोचलोय, आता दिवस जायचा अख्खा, झोपायचं नाही आज, बघू काय होत आहे. हो जाने दे जो होना है. समोरच माऊली बसलेत ह्या ठिकाणी आणि त्यांच्या समोर मी बसलोय आणि दोघं समोरासमोर आराम करणार आहे मी माऊलींच्या. आतमध्ये बसू शकतो, पण मला वाटतं आता गर्दी येईल दर्शनाची पुण्यातल्या लोकांची भरपूर. आता बघा 6 वाजून 2 मिनिटं झालेली आहेत आणि थोड्या वेळाने सगळं कसं गजबजून जाईल हे. काय बोलू मी, आत्ता बरं वाटतं रे मला. मगाशी मी जमिनीवर झोपलो ना, तेव्हा असं मला वाटलं की जमिनीने जरा शक्ती दिली मला, मग थोडंसं बळ आलं. आणि जगद्गुरु संत श्रेष्ठ तुकाराम महाराजांचा रथ आपला दिसलेला आहे. माऊलींसोबत तुकाराम महाराज सुद्धा आलेले आहेत पुण्यामध्ये आगमन.
हात. परत का पाय जरा किती शोधले तुम्हाला, आणि 3 वर्ष झाली शोधतोय का. पुरणपोळी,
पण कशाला आणलं हो तुम्ही?
आमटी आणि माऊलींना आवडतं मांडे, माऊलींचं आवडतं नैवेद्य आहे. तुमचे 3 वर्ष झाले तुम्हाला शोधतोय. ते आता हे डिश आणि हे सगळं आणलेले ते सगळं.
मला जेवायला वेळ नाही, मी कामच करतोय. मग तुम्ही आणले, आता मला काम सोडून खावं लागेल मला.
अहो तुम्ही नंतर खा, खा ना हो. माऊलीला मांडे आवडतात ना, मग माऊली तुम्हीच आहे ना, पहिले माऊलीचं दर्शन घेतलं तर शोधा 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 शोध देवा देवा द्या.
कुठे राहता तुम्ही?
हा सोमवार पेठेत तुम्ही केमला पहिल्या दिवशी उतरलं होतं ना, तिथेच आम्ही राहतो.
कुठे राहता? बरोबर, हा हा,
आता उद्या भेटू, केमवरूनच जाते.
बरं बरं बरं.
हा उद्या भेटू. हे बघ, खा बरं का, हे माऊलींचं आवडते पुरणपोळी. आम्ही नैवेद्य केलता. पुण्यात पद्धत आहे लक्ष्मीचं, पौर्णिमा झाली ना आषाढ, की मग नैवेद्य करतात लक्ष्मीला, म्हणून हा नैवेद्य केलेला आहे तो नाही.
बघ तुम्हाला का आणावं असं का वाटलंय मला सांगा?
अहो काय आम्ही 3 वा इतके म्हणजे तुमच्याबद्दल आपुलकी वाटते ना की तुम्ही एक माऊलीच आहात, म्हणून तुम्हाला असं वाटतं अरे वा की माऊलींचं दर्शन झालं तुम्हाला बघितलं की.
तुम्हाला का वाटलं घेऊन यावं?
मी 3 वर्ष झाले व्हिडिओ बघतोय. मागच्या वर्षी शोधाशोध केली, यांना तुम्ही पटकन टाकला ना त्याच्यावर, 3दा तुम्ही टाकला बघा, मग 3 वेळेला मी पटकन लिहून घेतला.
हा, अच्छा, हा हा.
<laughs> मी आता तिथे किती विचारले कुठे उतरले कुठे उतरले ते कोणी सांगायला.
नाही, पुढे जागा आहे तिथे, हॉल आहे, अशी बिल्डिंग आहे 3 मजली, तिथं सगळ्यांना असतं.
होय का? बरं बरं. मुंबईला राहता ना तुम्ही?
हो हो.
मग तुम्ही मागच्या वर्षी घरी गेला तेव्हा मुंबईचं पण घरचं पण आम्ही बघितले तुमच्या, तुम्ही कर असं मी करतो असं मी करतो.
हा हा हा.
<laughs> बरं चला.
नाही.
म्हणजे हे बघा, ही जागा बघितली का तुम्ही कशी दिसते? This is called Veena room, not Veena room. काय झालं, मी जिथे पालखी थांबली तिथेच मी बसलो आणि तिथेच म्हटलं झोपूया मंदिरासमोरच, मस्त गार हवा लागते. पण त्यातले एक दोन जण आले माझ्याकडे आणि बोलले की इथं नका झोपू, असं का झोपताय, कारण सगळे गायब झाले. म्हणजे सगळ्यांच्या जागा फिक्स असतील ना इथं आल्यावरच्या, मग सगळे गायब झाले. मग मी झोपणार होतो, तो बोलला इथे नका झोपू. मग तो म्हटला तुम्हाला देतो जागा, मग ते इथं घेऊन आले मला. तर हा 3-4-3 मजली कच्ची समाजाचा हॉल आहे. त्या हॉलमध्ये सगळे असे विनेकरी वारकरी सगळे बसलेत, काही जण गेलेत वेगळ्या वेगळ्या ठिकाणी. बट मग इथं मी बसलो 6:30 वाजल्यापासून, आत्ता वाजलेत अडीच. अडीच आहे. हा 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 2 वाजून 21 मिनिटं झालेत. तर इथं सगळे लोक जेवून झोपून बाहेर जाऊन फिरून वगैरे सगळे आले. मी जागेवरचा हललो पण नाही. म्हटलं झोपायचं, आज झोपलो मी 4-6ला जो झोपलो ते 10, 10:30, 11पर्यंत झोपलो मस्त मी. पण तेवढ्यात एवढे फोन आले, एवढे फोन आले, 40-50 कॉल, त्यातले 20 तर व्हॉट्सअपला, बाकीचे 20 ह्या कॉलला, साध्या नॉर्मल कॉलला. मग ते काय जरा झालं, तर त्यातले 2-3 फोन मी उचलले आणि त्यातला एक फोन त्या आजींचा होता, ज्या मला 3 वर्षापासून शोधतायत की भेटायचंय भेटायचंय. मग त्या म्हटल्या की तुमच्यासाठी मी काहीतरी घेऊन आले, तुम्हाला यावं लागेल. मग ते असं बोलल्यावर मला जाणं भाग होतं, कारण माझी इच्छा नव्हती पाय सुजलेला घेऊन चालायचे आता. तर मी गेलो खाली, तर त्या होत्या. पण झालं इंटरेस्टिंग गोष्ट ही आहे की जेव्हा मी खाली गेलो नेमकी त्याच वेळेस जगद्गुरु संतश्रेष्ठ तुकाराम महाराजांची पालखी माझ्या समोर आली. म्हणजे बघा, म्हणजे देवाच्या मनात काय होतं तर त्यालाच माहिती बाई. म्हणजे ह्या लोकांनी मला 100 वेळा विनवण्या केल्या, चला जेवायला, चला जेवायला, मी गेलो नाही. आता जर झालं काय, त्या मावशींनी दिल्या मला पुरणपोळ्या आणि भरपूर काय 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 तर दाखवतो तुम्हाला. पण त्या निमित्ताने मी खाली उतरलो आणि त्या निमित्ताने खाली उतरायला आणि समोरच लगेच रथ, तो व्हिडिओ तुम्ही बघितला असेल, एवढा सेम शॉट सेम रथ. म्हणजे देवाच्या मनात काय होतं ते त्याला जे करायचं त्याने करून घेतलंच. त्याचं म्हणणं होतं बाबा झोप तू, काय प्रॉब्लेम नाही, तुला मी पुरणपोळ्या पण देतो आणि तुला मी त्यांना पण भेटवतो. तर हे असं सगळं होतं. तर त्याच्याबद्दल मी देवाचे काय आभार मानू, त्या मावशींचे काय आभार मानू, म्हणजे काय प्रेम आहे, कसलं प्रेम आहे. तर त्या मावशींनी काय काय दिलं आपल्याला बघूया. तर ही पिशवी घेतली, किती वाजले बघा, 3:14 झालेत बापरे. तर हे सुपात्र, फुलपात्र, ह्या आहेत प्लेट्स, चांदीच्या प्लेट्स. हे आहे वडापाव, पुण्यातले वडापाव. हा आहे डब्बा ज्याच्यामध्ये दिसते मला पोळी, हीच आहे पोळी, हीच आहे पोळी, हीच ती पोळी. अजून काय आहे, दूध ताक काहीतरी आहे, गुळवणी असेल मे बी.
दुसऱ्या डब्यात काय आहे? हा एक डब्बा आहे, याच्यामध्ये भजी दिसते. भजी, ओ जी ए जी लो जी, भजी खाओ जी. फिर है और एक डब्बा, डब्बे में डब्बा, इसमें है आमटी. सॉरी सॉरी सॉरी, अन्न देवता, अन्नपूर्णा माता. और फिर है ये दो सफरचंद, हमारा सफर को चंद लफ्जों में. आता एवढं सगळं दिलेलं आहे, एक दोन एवढं सगळं आणले त्यांनी. आता मला प्रश्न पडला, मी खाणार तर आहे पण हे डब्बे त्यांना वापस द्यायचे कसे? काय करायचं? डब्बा ठेवू का खाऊ का काय? आता खातो, चला. आता नाही खात म्हणजे आंघोळ करून खातो. माणसं निवांत पडले, चर्चा करतायत ह्याचं. आता शेवटचे दिवस आहेत ना हे सगळे, मग कोण कोण कुठलं कुठलं कसं कसं काय काय गाव काय नाव काय चर्चा चाललेली आहे. वेळ तर माहिती आहे, 3:30 वाजत आलेत. आता आंघोळीला जातो पहिले आणि मग कुठेतरी लांब बसून खातो निवांत, नाही तर लोकांना मागतोय ना माझा खाऊ. हे बघा, असं हे आहे कच्ची हॉल. हा पहिला मजला आहे, दुसरा मजला आहे. सगळी माणसं झोपलेत, कपडे बिपडे धुवून जेवून बिवून. आता मी दवाखान्यात आलो आहे आणि आजचा व्हिडिओ इथेच संपतोय. उद्या माऊली निघणार आहेत सकाळी 10 वाजता आळंदीला जायला. भेटा मला मग. ओके, जय हरी विठ्ठल, श्री हरी विठ्ठल.